सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा धर्म पाळत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संगमनेर शहरातील प्रभागांमध्ये घरोघरी जाऊन प्रचार केला जातोय. माजी शिवसेना शहरप्रमुख अमर कतारी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला शिवसैनिक, तरुण शिवसैनिक प्रभाग क्रमांक 5 ते 11 या सर्व प्रभागांमध्ये गेली 8 दिवसांपासून घर टू घर जाऊन प्रचार करतायत आणि मतदारांना पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब थोरात यांनाच प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन करतायत. उपनगरातील विविध हाऊसिंग सोसायटीमध्ये जाऊन नागरिकांना महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याची विनंती अमर कतारी यांनी केली आहे.
मुस्लिम समाजातील सर्व शिवसैनिक आणि सर्व मुस्लिम समाज हे बाळासाहेब थोरात साहेब यांच्या पाठीशी आहे. आम्ही गेल्या 8 ते 10 दिवसापासून साहेबांचा प्रचार अनेक वार्डामध्ये, अनेक चौकात, अनेक लोकांना भेटून करत आहोत. आम्हाला चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. तरी साहेब 1 लाख मताधिक्याने निवडून येतील अशी मी आमच्या शिवसेनेकडून ग्वाही देतो.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या पाठीशी आम्ही आहात आणि सदैव राहू ही प्रार्थना.
फेरी काढतोय, रॅली काढतोय की 1 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येतो.
त्यांच्यासाठी फेरी काढतोय.
हा, परत बोल.
गेल्या 8 दिवसापासून आम्ही त्यांच्यासाठी फेरी काढतोय, प्रचार करतोय घर टू घर आणि 1 लाखापेक्षाही वोट आणि जास्त यावा.
2024 विधानसभा सार्वत्रिक निवडणूक या निवडणूकनिमित्त महाविकास आघाडीच्या वतीने, आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने नामदार बाळासाहेब थोरात हे 9व्यांदा विधानसभेची निवडणूक लढत आहे. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांच्यासाठी घर टू घर प्रचार करत आहोत. आत्तापर्यंत आम्ही प्रभाग क्रमांक 5, 6, 7, 8, 9, 10, 11 एवढे प्रभाग केले आणि राहिलेल्या दिवसात प्रत्येक प्रभागात घर टू घर आम्ही प्रचार करणार आहोत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची जी भूमिका आहे की महाविकास आघाडीचा जो आघाडी धर्म आहे तो आघाडी धर्म पाळा, त्याच उद्देशानं आम्ही घर टू घर नामदार बाळासाहेब थोरातांचा प्रचार करतो. आणि आमचं असं मत आहे की ह्यापूर्वी ज्या पद्धतीचं वातावरण होतं त्याच्यापेक्षा अधिक प्रकारचं चांगलं वातावरण नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचं आहे. यावेळेस मला असं वाटतं 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने ते विजयी होतील आणि पूर्वी नामदार बाळासाहेब थोरातांबरोबर फक्त काँग्रेस पक्ष होता, परंतु आत्ता शरदचंद्र पवार साहेबसुद्धा आहे आणि उद्धव साहेब ठाकरेंचा आमचा शिवसेना पक्ष आहे. मागील निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला ह्याच विधानसभेमध्ये 66,000 मतं मिळालेली होती. ही 66,000 मतं सर्व नामदार थोरात साहेबांच्या पाठीशी उभे राहतील अशी ग्वाही देतो.
मागच्या वेळी शिवसेना स्वतंत्र लढली होती. शिवसेनेचं मोठं प्रस्थ संगमनेर तालुक्यात आहे. त्यामुळे यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांच्यासमवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट खंबीरपणे उभे असल्याचं अमर कतारी यांनी सांगितलंय. एकंदरीतच संगमनेर शहरामध्ये काँग्रेस पक्षाबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या दोनही पक्षानं आघाडी धर्माचं तंतोतंत पालन करत प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.